नमस्कार द्राक्षबाग बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद साधतोय कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनात, ह्यात मी आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि एक ऑडिओ अशासाठी देतोय की पोंगा अवस्था असेल, दोन ते सात दिवसादरम्यानचं वातावरण असेल, फेलफूट काढण्याचं नियोजन असेल किंवा बावीस तेवीस सत्तावीस अठ्ठावीस दिवसांच्या दरम्यान जीएचं व्यवस्थापन असेल किंवा बऱ्याच बागायतदारांच्या आता बागा फ्लॉवरिंग यायला लागलेत आणि पाऊस असा पडतोय, ह्या वातावरणात काय काळजी घ्यावी हे मत मी माझं आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. बागा बंधूंनो, त्याच्या अगोदर मी आपल्याला एक नम्र विनंती अशी करतो की कमीत कमी खर्चात खरोखर दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. शेतात पैसा एवढाच खर्च करा की शेतातलं उत्पादन आपल्या दुर्दैवानं जरी आपल्या हातात नाही आलं तरी आपल्या परिस्थितीवर त्याचा परिणाम होऊ नये, इतकी काळजी बागायतदार मित्रांनो आपण तिथून पुढच्या काळात घ्यावीच लागेल असं माझं मत आहे. अनेक हवामान तज्ञांनी असा अंदाज दिला की ऑक्टोबरच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यापासून पाऊस बंद होईल, शेवटच्या आठवड्यात पाऊस बंद बंद होईल, पण तशी परिस्थिती अजिबात दिसताना दिसत नाहीये. प्रत्येक वेळी वातावरण बदलते. हवामान तज्ञांचा ह्यात दोष आहे असं मी अजिबात मानत नाही, कारण हा शेवटी निसर्ग आहे, शेवटी ते अंदाज आहेत आणि त्या अंदाजावर जे नेटला दिसते ते आपणाशी शेअर करत ते असतात. ह्यात त्यांची चूक आहे अशातला भाग अजिबात नाही आहे. पण निसर्ग बदलतोय, त्यामुळं आपल्याला इथून पुढच्या काळात शेतातला पैसा अत्यंत कमी आणि माफक आणि अभ्यास करून घालावा लागला घालावा लागेल हे माझं मत आहे. त्याच्या अगोदर मी एक आपणाला स्पष्टपणानं सांगतो, मी बऱ्याच वेळा सांगत होतो की गोळीगडाला औषध नाही आहे, पण बरेच बागायतदार अनेक प्रकारची केमिकल्स आणून बागेत मारायची, टॉनिक्स आणून मारायची, मग यंदा मात्र आपल्याला त्याचं चित्र स्पष्ट झालं. दुसरी गोष्ट, गरज ही शोधाची जननी आहे असं म्हटलं जातं. आपण प्लॅनोफिक्स या विषयावर काम केलं आणि सुंदर रिझल्ट्स आपल्याला मिळाले आणि सगळ्या बागायतदार मित्रांचं मी तुमचा आभार मानतो अशासाठी की ज्या पद्धतीनं आपण इथरेल असेल, मॅजिक स्प्रे असेल, बोर्डोचे स्प्रे असतील, ह्याच्यावर आपण विश्वास ठेवला, आपल्या लॅबवर विश्वास ठेवला आणि त्याच पद्धतीनं प्लॅनोफिक्सचं कसं वापरायचं किंवा प्लॅनोफिक्सचे विपरीत परिणाम होतील काय असं वाटत असताना सुद्धा आपण आपल्या लॅबवर विश्वास ठेवला आणि प्लॅनोफिक्सचे स्प्रे घेतले. तुफान रिझल्ट आपल्या सगळ्यांना मिळाले. जे प्लॉट हातातनं जात आहेत असं वाटत होते ते प्लॉट सुद्धा आपल्याला चांगल्या हाताला धरता आले. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला या निमित्तानं अशी की यंदा दोन पेटी एक पेटी जरी बागेला एका झाडावर माल निघाला तरी सुद्धा तो सांभाळा, कारण यंदा बागेचं उत्पादन साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत कमी आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे माल आहे त्यांना खरोखर चांगले पैसे होतील. त्यामुळं तो माल अगदी व्यवस्थित सांभाळा, एक दोन वेळा डीप घेण्याचा प्रयत्न करा. बंच विनाकारण मोठे नका करू, विनाकारण जास्त जे देऊ नका, तेही बंच आपल्याला कमी खर्चातले करायचे आहेत हे लक्षात घ्या आणि त्या बेतानं काम करण्याचा प्रयत्न करा. सध्या जी एकूणच वातावरणाची परिस्थिती आहे त्याच्यावर जे डॉर्मेक्स लावतायत त्यांच्यासाठी सांगतो की डॉर्मेक्स कोणत्याही परिस्थितीत फवारल्यानंतर किंवा लावल्यानंतर किमान तीन तास पेस्ट चांगली वाळली असेल तरच बागेला पुन्हा डॉर्मेक्स लावायची आवश्यकता नाही आहे. पण किमान तीन तासाच्या आत जर पुन्हा डॉर्मेक्स धुवून गेला असेल, थोडा जरी पाऊस पडला असेल तर बागेला दुसऱ्या दिवशी पुन्हा एक लिटर पाण्याला तीस मिली घ्या आणि बागेला डॉर्मेक्सची फवारणी नेमकी करा. डॉर्मेक्स फवारणी केल्यानंतर जर बागेलाची काडी पिळायला लागत असेल तर काडी पिळून घ्या. यंदा दुसरी गोष्ट अशी आहे की जॉईंटच्या पुढं दोन ते तीनच डोळे ठेवून छाटा, कारण बंच शक्यतो पाठीमागच दिसत आहेत, त्यामुळे ती एक काळजी घ्या. ज्या बागायतदारांचे पेस्ट लावून झाले अशा बागायतदारांनी खोडं ओलांडे चांगलं धुवून घ्या आणि त्यानंतर मग बागेचं पुढचं काम करण्याचा प्रयत्न. कोणत्याही परिस्थितीत बागेला नायट्रोजनयुक्त खताची कोणतीही मात्रा ड्रीपमधून देऊ नका. द्यायचं असेल तर फक्त मायक्रोरायझा आणि ह्युमिक ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. ह्युमिक देताना आपण जे पाठीमागं जे व्हिडिओ केला होता दीड दोन महिन्यापूर्वी तो असा होता, एकरी दोन किलो ह्युमिक, पन्नास मिली प्लॅनोफिक्स, पाच ग्रॅम सिक्स बे आणि दूध किंवा गूळ एक दोन किलो असा होता. त्याच्याऐवजी बदल थोडासा असा करा की एकरी किमान दोन किलो ग्रीन ह्युमिक, अडीचशे एम एल प्लॅनोफिक्स, पाच ग्रॅम येसचा सिक्स बे आवर्जून अशासाठी घ्या की त्याचा दर्जा आपण चांगला देण्याचा प्रयत्न केला. अशासाठी तो सिक्स बे एकत्र करा, चांगलं ढवळा, चोवीस तास भिजू द्या, त्यात गूळ दोन किलो टाका, दूध शक्य असेल तर गाईचं दूध दोन लिटर टाका, चांगलं ढवळा आणि मग चोवीस तासानंतर ड्रीपमधून द्या. प्लॅनोफिक्समुळं किंवा सिक्स बी एमुळं किंवा ग्रीन ह्युमिकमुळं बागेची मुळी चांगली चाललेली आपल्याला दिसेल. वापसा कंडिशन अत्यंत चांगलं राखणं महत्त्वाचं आहे. अशासाठी आपण हे ड्रीपमधून दिलं. ज्या बागायतदारांनी आता अगोदर अडीचशे एम एल प्लॅनोफिक्स दिलं नसेल पण त्यांची पोंगा अवस्था असेल तरी सुद्धा त्यांनी एकरी अडीचशे एम एल आणि सिक्स बी ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आठव्या दिवशी, नवव्या दिवशी, दहाव्या दिवशी सलग तीन दिवस कोणत्याही औषधातून किंवा आपल्या मॅजिक स्प्रेमधून एकरी सॉरी शंभर लिटर पाण्यासाठी पंचवीस मिली लिव्होसिन आणि झिरो बावन्न चौतीस चांगल्या दर्जा दर्जाचं शंभर लिटर पाण्या पाण्याला शंभर ग्रॅम असा नेमका स्प्रे सलग तीन द्या. त्यानंतर मी पाऊस आला तरीसुद्धा बोलतोय, पुढं फक्त माझा ऑडिओ हा मोठा होण्याची शक्यता आहे, अगदी तेरा चौदा पंधरा मिनिटापर्यंत. विनंती आहे कृपया सगळं ऐकून त्या बेतानं काम करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपण आठ नऊ दहा तीन दिवस काम केल्यानंतर अकराव्या दिवशी आपण सी पी पी शंभर लिटर पाण्याला पंचवीसच एम एल आणि बोरिक ॲसिड आपण साडेबारा ग्रॅम शंभर लिटर पाण्यासाठी घेतोय. कोणत्याही औषधातून दिला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपण बाराव्या दिवशी एकरी काळी बाग असेल तर ऐंशी ते पंच्याऐंशी एम एल, आपण पंच्याहत्तर मिली पहिल्यांदा म्हणलो होतो, पण आता आपण रिझल्ट चांगले मिळत आहेत म्हणून ऐंशी ते पंच्याऐंशी एम एल प्लॅनोफिक्स कोणत्याही औषधातून स्प्रेला घ्या. पांढरी व्हरायटी असेल कोणतीही असेल, कलर व्हरायटी असेल कोणतीही, तर त्यासाठी ऐंशी ते पंच्याऐंशी एम एल. पांढरी व्हरायटी कोणतीही असू द्या, म्हणजे सुधाकर असू द्या, अनुष्का, जेवढ्या व्हरायटी तासगणे जेवढ्या व्हरायटी असतील, थॉम्सन, सगळ्या व्हरायटी असतील त्यांना एकरी साठ M L sixty M L Planofix स्प्रेमधून द्या. समजा आपण इथे एक अजून एक काळजी अशी घ्या, बरेच बागायतदार एकरी चारशे लिटर पाणी मारतायत, एकरी चारशे लिटर पाणी मारू नका, अडीचशे लिटर पाण्यात एवढं प्रमाण टाका, कारण फवारल्यानंतर बागेची बाग झोपली पाहिजे, म्हणजे खालची तीन चार पानं अशी वाकली गेली पाहिजेत, शेंडा थोडासा थांबला पाहिजे, तर त्या प्लॅनोफिक्सचा रिझल्ट आपल्याला मिळेल. त्यात स्कोर आणि टिल्टचं कॉम्बिनेशन असलेले बागायतदार बऱ्याच वेळा औषध मारतायत, पण त्याचा फक्त रोगासाठी उपयोग होतो, त्याचा गुळीघड वाचवण्यासाठी अजिबात उपयोग होत नाही. वाढ थांबते इतकाच फक्त पानाचा आकार लहान होतो, इतकाच त्याचा फक्त आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यानंतर असा प्लॅनोफिक्सचा स्प्रे अडीचशे लिटर पाण्यातून जो पाहिजे तेवढा डोस दिला आणि त्यानंतर तासाभरात दोन तासात पाऊस आला तर मात्र लगेच दुसऱ्या दिवशी हा स्प्रे घेऊ नका. त्यानंतर पुन्हा आपल्याला चोवीस तासाचा अवधी गेलाच पाहिजे. चोवीस तासाच्या दरम्यान आपल्याला त्याला पुन्हा ग्रीन मॅजिक दोनशे एम एल, ग्रीन सिलिका शंभर gram, P D H potassium diorthophosphate शंभर ग्रॅम किंवा दोनशे ग्रॅम घेतलं तरी चालेल, आणि बोरिक ॲसिड पी डी एचच्या निम्म्यानं म्हणजे दोनशे ग्रॅम घेतलं तर शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम बोरिक ॲसिड कोणत्याही औषधात मिसळून असा एक स्प्रे घ्या. त्यानंतर पावसात भिजून गेलं नसेल तर पुन्हा तिसऱ्या दिवशी पुन्हा प्लॅनोफिक्स द्या. जर पाऊस पडलेला नसेल, प्लॅनोफिक्सचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळाले असतील तर मात्र पुन्हा प्लॅनोफिक्स देऊ नका. पुन्हा आपण शंभर लिटर पाण्यासाठी फक्त पंचवीस एम एल वाय पॉवर आपण देतोय. कुठल्याही परिस्थितीत प्लॅनोफिक्स जरी वाय पॉवरचे रिझल्ट चांगले असले तरी प्रमाण अजिबात वाढवू नका. बरेच बागायतदार विचारतायत की पन्नास एम एल न देऊ का, तर असा प्रकार अजिबात करू नका. त्याचा जो डोस प्रॉपर ठेवलेला आहे तो प्रॉपर डोसच फक्त तेवढा देण्याचा प्रयत्न करा. त्यात जरी बोरिक ॲसिड आपण घेतलं तरी चालेल, झिरो बावन्न चौतीस घेतलं तरी चालेल, कोणत्याही औषधातून असा स्प्रे देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर समजा दोन तीन दिवस गेले आणि बाग आपली सोळा सतरा दिवसांच्या दरम्यान आली, त्यावेळी सुद्धा गड जिरतायत असं वाटलं तर पुन्हा एकदा प्लॅनोफिक्स आपण फवारलं तरी सुद्धा चालेल. ज्या पद्धतीने आपण जीएची फवारणी करतो की जे फवारला दोन तीन चार दिवस गेल्यानंतर पुन्हा आपण जीएचा स्प्रे देतो, तसा पुन्हा नॅप्थॅलिक ॲसिडिक ॲसिड म्हणजे प्लॅनोफिक्सची पुन्हा आपण फवारणी केली तरी सुद्धा चालेल. त्याचं प्रमाण पाठीमागे जे ठेवलं होतं तेच प्रमाणानं पुन्हा आपण त्याची फवारणी घेऊ शकतो. तशा ट्रायल्स आपण घेतल्या, सुंदर रिझल्ट्स बागायतदारांना त्याचे सुद्धा मिळालेले आहेत.
त्यानंतर आपण बावीस तेवीस दिवसांच्या दरम्यान जी व्यवस्थापन करतोय. पाऊस जरी आला तरी सुद्धा दोन पाकळ्याचं अंतर आपल्याला लांबवून घ्यावं लागेल. त्यामुळं बावीस किंवा तेवीस दिवसांच्या दरम्यान, त्याच्या अगोदर शक्यतो जी एट शंभर टक्के टाळा. बावीस किंवा तेवीस दिवसांच्या दरम्यान आपल्याला पंधरा P P M G A आणि शंभर लिटर पाण्यासाठी पंचवीस एम एल वाय पॉवर आणि शंभर लिटर पाण्यासाठी यश चिलेटेड झिंक. शक्य झालं तर आपल्या कंपनीचं वापरा, नाही मिळालं तर दुसऱ्या कंपनीचं वापरा, पण शक्यतो यशचं घ्या, ते दर्जा चांगला दिलाय अशासाठी म्हणतोय. तसा एक स्प्रे आपण कोणत्या औषधातून घ्या, जर माल कमी असेल, माणसाची जुळणी असेल तर डीप घेतला तरी चालेल. हिथं मात्र विनिनचं प्रमाण वापरताना अत्यंत मर्यादित वापरा आणि सगळं जीएचं सोल्युशन तयार केल्यानंतर मग आपल्याला त्यात विनिन टाकायचा हे लक्षात घ्या आणि त्या पाण्याचा पीएच आपल्याला पाच आणायचा आहे आणि अशासाठी शंभर लिटर पाण्यासाठी शंभर एम एल विनिन सुद्धा आपल्याला पुरेसं होतं. त्यानंतर मी एक स्प्रे अत्यंत महत्त्वाचा आपल्याला इथं सांगतोय. पंचवीस सव्वीस सत्तावीस दिवसांच्या दरम्यान कुठल्याही परिस्थितीत वातावरण चांगलं असो वातावरण खराब असो, जो आपण चार्टमध्ये दिलेला आहे कर्झेट रिव्हर्स कर्झेट किंवा दुसरं कुठलंही जरी मिळालं तरी सायमॉक्सॅनिल रिव्हर्स आणि पुन्हा सायमॉक्सॅनिल असे तीन स्प्रे नेमके देण्याचा प्रयत्न करा. कशातून द्यायचा आहे ते चार्टमध्ये आपण दिलेलं आहे, ते नेमका चार्ट वापरा आणि त्या पद्धतीने ते तीन स्प्रे घ्या. ह्याच दिवसांच्या दरम्यान पंचवीस किंवा सव्वीसाव्या दिवशी आपल्याला पुन्हा वीस P P M G A, पुन्हा शंभर लिटर पाण्यासाठी पंचवीस M L Y power dipping करणार असाल तर मात्र वाय पॉवरचं प्रमाण अर्धा एम एल घ्या, जी ए वीस पी पी एमच घ्या. आपण नेहमी पंचवीस पी पी एम सांगतो, परंतु यंदा आभाळात आकाश असल्यामुळे आपण पाच P P M G A कमी करतोय. गरजेपुरतं विनिन घ्या, त्यात पुन्हा झिंक टाका आणि डिपिंग घ्या. त्यानंतर फ्लावरिंग चालू होताना बऱ्याच बागायतदारांचं दिसतंय. त्याच्या अगोदर ज्या ज्या बागायतदारांचं औषध धुवून जाणे असा प्रकार बराच दिसतोय. भारीतलं औषध अजिबात मारू नका. संध्याकाळच्या वेळी नेमका ट्रायको सोडू द्या. दिवसभर जे आपण जे शेड्यूल प्रमाणे आपल्याला औषध आले ते शेड्यूल प्रमाणे औषधाचा स्प्रे घ्या. बस इतकंच काम करा. आपण ॲप वापरत असाल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ॲपमध्ये मिळत आहेत. त्यानंतर बऱ्याच बागायतदारांचं फ्लावरिंग चालू होतंय. फ्लावरिंगमध्ये अत्यंत महत्त्वाचा सब्जेक्ट आहे हा. जरी या बागायतदारांचं फ्लावरिंग आहे, पहिले सगळं ऐकलं असलं तरी आपले प्लॉट अनेक असतात, अनेक बागायतदारांना सुद्धा त्याचा फायदा होतो, म्हणून ऑडिओ थोडासा मोठा होतोय. फ्लावरिंगमध्ये आपल्याला दोन पाच टक्के फ्लावरिंग आपलं चालू झालं असेल तर घरी जाताना कुठल्याही परिस्थितीत संध्याकाळच्या वेळी ट्रायकोसोडो एम पंचेचाळीस किंवा ट्रायकोसोडो अँट्राकॉल किंवा ट्रायकोसोडो झेडास यातूनची एक फवारणी करूनच घरी जाण्याचा प्रयत्न करा.
जर घरी जात असताना पाऊस मोठा आला असेल तर ओलांड्याच्या खाली एक बीत अंतरावर आपल्याला झाडाला जखम करावीच लागेल आणि जमिनीतून आपल्याला झिरो बावन्न चौतीस सल्फर आपल्याला ड्रीपमधून द्यावंच लागेल. ह्या एवढ्या दोन गोष्टींची काळजी नेमकी करा. त्यानंतर एक दिवस गॅप टाकून किंवा ज्या जेवढं फ्लॉवरिंग आपलं आहे ते फ्लॉवरिंग संपेपर्यंत इन आणि इन how आपल्याला जर वातावरण खराब असेल आपल्या भागात तर ट्रायकोसुडो एम पंचेचाळीसच्या फवारणी आपल्याला जाताना करूनच जा घरी जायचं आहे, एवढी गोष्ट प्रकर्षाने लक्षात घ्या. आणि जे झाडावर प्रेशर येते, टर्गर प्रेशर म्हणतो आपण त्याला, ते टर्गर प्रेशर आपल्याला रिलीजच करावं लागेल. ह्यासाठी झाडाला जखम करावी लागेल. त्या जखमेतून जे पाणी जाईल त्या जखमेला उद्याच्याला एखादं कीटकनाशक किंवा एखादं फंगीसाईड लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालेल. त्यानंतर पुन्हा ज्यावेळी आपल्या बागेची कंडिशन चांगलं होईल त्यावेळी आपण त्या जखमेला एखादं औषध लावलं तरी चालेल, पण तोपर्यंत जखमा बऱ्याच सुद्धा झालेल्या दिसतील. एक दिवसाआड आपल्याला जी एचे स्प्रे ह्या काळात जे घ्यायचे आहेत ते जी एचे स्प्रे पुन्हा पाच पी पी एम कमी करून द्या. जिथं आपल्याला दहा पी पी एम जी एचा स्प्रे द्यायचा आहे तिथं पाचच पी पी एम द्या, किंवा जिथं पंधरा पी पी एम द्यायचा आहे तिथं दहा पी पी एम द्या. म्हणजे एक दिवसाचे आपले जी एचे स्प्रे आहेत ते व्हिडिओ आपण त्याच्यावर बोललोय किंवा चार्टमध्ये आपल्या ते सगळं आहे, त्या चार्टमधून स्प्रे द्या. फक्त इतकंच ह्या ऑडिओमध्ये सांगतोय. जी एचे स्प्रे मी नंतर तुम्हाला नेमकेपणाने वेगळ्या ऑडिओमध्ये किंवा व्हिडिओमध्ये सांगेन. फक्त फ्लॉवरिंगमध्ये घ्यावयाची जी काळजी आहे रोग आणि कीड नियंत्रणाची, ह्या थ्रिप्स खूप कमी येतो तरीसुद्धा एखादा थ्रिप्ससाठीचा चांगला औषधाचा स्प्रे घेऊन ठेवा आणि घरी जाताना मात्र जे स्प्रे सांगितले ते घ्या. आणि दिवसा जे स्प्रे सांगितलेले आहेत, ॲलेट अँट्राकॉल असेल किंवा कर्जेटचा असेल किंवा आपला मॅजिक स्प्रे असेल, मॅजिक स्प्रेमधून सुद्धा आपल्याला जी एची मात्रा कमी करता येते, म्हणजे पी पी एम कमी करता येतं. त्यामुळं ह्या ज्या काळजी आहेत त्या नेमकेपणाने घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मोठा जे जी एचे स्प्रे द्यायचे आहेत त्याच्यावर मी नेमकेपणानं वेगळ्या व्हिडिओमध्ये ऑडिओमध्ये आपणाशी उद्याच्याला संवाद साधेन, मोठा जी एचा स्प्रे कसा द्यायचा ते. पण बागायतदार बंधूंनो, कुठल्याही परिस्थितीत भिवून किंवा गांगरून जायचं नाही आहे. पाऊस आपल्या हातात नाही आहे. सरकारनं केलेली मदत आपल्याला आयुष्याला पुरेल अशातला भाग अजिबात नाही आहे. किंवा एखादा किराणा माल आणला तरी सरकारची मदत संपून जाणार आहे. आपल्याला आपल्या बागेत ठामपणानं उभं राहून या निसर्गाशी आपल्याला झुंज द्यायची आहे. बळीराजा आपण आहोत, आपण राजाच राहायचा आहे, एवढं गोष्ट प्रॉपर लक्षात घ्या. आणि कमीत कमी खर्चात आपल्याला दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी आपली चळवळ आहे ती आपल्याला नेमकी चालवायची आहे. शेतात इतकाच पैसा खर्च करायचा आहे की खर्च केलेला पैसा आपल्याला परत नाही आला तरी आपल्या परिस्थितीवर परिणाम होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पानाचा आकार अत्यंत मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न करा, टॉनिक कमी वापरा आणि डावणीसाठी जे मॅजिक स्प्रे, मास्टर स्प्रे आणि मेजर स्प्रे दिलेले आहेत त्याचा वापर नेमका करा, तुफान रिझल्ट्स आपल्याला मिळत आहेत. पुन्हा मॅजिक स्प्रे सुरुवातीला ज्यांचे आहेत म्हणजे आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा दिवसापर्यंत सलग वापरले तरी सुद्धा चालतात. त्याचा कोणत्याही प्रकारचा रेसिड्यू किंवा कोणत्याही प्रकारचा त्याचा त्रास वेलीला होत नाही आहे. त्यामुळं त्या गोष्टीची सुद्धा काळजी करायची अजिबात आवश्यकता नाही. तीस दिवसापासून पुढे जे एम पंचेचाळीसचा रेसिड्यू राहतात ते आपण कमी केले, एम पंचेचाळीस त्यानंतर कमी वापरलं तरी सुद्धा चालेल, पण सुरुवातीच्या काळात आपल्याला जे स्प्रे द्यायचे आहेत ते नेमकेपणानं देण्याचा प्रयत्न करा. पावसाळी वातावरणात सूर्यप्रकाशाचं चांगलं दर्शन होणार असेल तरच आंतरप्रवाही औषधाची फवारणी करा, अन्यथा आपले जे कॉन्टॅक्ट फंगिसाईड वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ते वापरले तरी सुद्धा आपल्याला चालू शकतील. शक्यतो रात्रीचे स्प्रे नेमके देण्याचे टाळा, त्याच्या अगोदरच ट्रायकोसोडोच्या फवारण्या करून मोकळं व्हा. ह्या ज्या छोट्या छोट्या सूचना आहेत त्या त्या नेमकेपणानं अंमलात आणण्याचा प्रयत्न करा. आणखी एक विनंती आहे आपल्याला, आपण बरेच बागायतदार फोन करताय, आपला कॉल जास्तीत जास्त दहा ते पंधरा सेकंदापेक्षा जास्त चालणार नाही एवढी काळजी घ्या आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्याचा प्रयत्न करा. मी जेवढं शक्य आहे ज्या ज्या गोष्टी आपल्याला देण्याचा येतात तेवढा प्रयत्न करतोय. आपल्याला अजून आपल्या प्रॅक्टिसमधून काही गोष्टी सापडलेल्या असतील तरी त्यासुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपण त्या सगळ्या बागायतदारांना सांगण्याचाही प्रयत्न करू. धन्यवाद.